नमस्कार.
नमस्ते.
आज दोघं एकत्र दिसताय, काय सांगाल, गाडी कशी पडली काय पुष्पार्जुन मथुर?
एकत्र दिसायला म्हणजे पहिल्यापासूनच एकत्र आहे.
हा,
असा विषय.
सगळं एकत्र नियोजन असतं ना.
एकत्र एकत्र.
बाय काय म्हणते दोघं?
एक मिनिट.
हा बाय नमस्कार. बाय कशी पडली गाडी काय आज?
गाडी चांगली पळाली.
प्रेमाबद्दल काय सांगाल माणसांच्या?
डेंजर प्रेम आहे.
बाय बोटाला काय लागलं?
हा,
बोटाला काय लागलं म्हणलं?
ते लागलं होतं पाठीमागे.
कधी कधी नियोजन चालू होतं काय पुष्पार्चनेचं?
10-12 दिवस आधी चालू होतं.
हा, म्हणजे आधीपासून आदतमध्ये पाळायचं तर पुष्पार्जुन बरंच पाळायचं,
नाही, आदत मध्ये जेव्हा जेव्हा आदत मध्ये पडलोय तेव्हा मथुरने काहीतरी वेगळं करून दाखवलंय.
ते सिद्धच केलं आहे ना.
हा, कारण की जेव्हा आदत मध्ये आपण जे आदत वासरं पळवले तेव्हा टॉपचे गाडी मारली होती मथुरने आदत टाकून.
हा हो,
सुंदर घोटचा सर्जा असे किती नंदी आहेत, राजा
जवळजवळ आदत जेव्हा जेव्हा आदतवर पळायला तेव्हा काहीतरी विशेष केला आहे ना दादा एक प्रकार.
शाकीर भाईचा. हो, विशेष
किती दिवस झाला आधी नियोजन झालं तरी दादा?
10-12 दिवस झाले मीच नियोजन केलंय.
सर्जाचं काय झालं आपल्या आता?
सर्जाच बघा गाडी पळालेली आहे, 2 नंबरला उतरली गाडी. पहिलाच फेरा होता पण वासरांनी चांगलं पळालंय.
कॉकटेल सर्जा होता ना? हा, सर्जा पण येत्या चालू येत्या भागात नाव करलं आहे ना दादा?
हा, नाव करेल.
सर्जा पण नाव करले त्या ह्याच्यात.
आज पण जो पळालाय ना, तुम्ही पळताना बघा, सगळे बघतील आज ते व्हिडिओ तर असणारच लाईव्हला.
हा हा हा, पाटील साहेबांबरोबर काय बोलाल?
खूप स्पीड लावला होता.
कंटिन्यू असेल तुमच्यावर मैदानात आलो.
ते काय आमचा भाऊच आहे, त्याच्यामुळे काही घरचा विषय, त्याच्यामध्ये जास्त काय बोलता येत नाही.
हा, आज पहिलवान पण आहेत अभिजित पहिलवान, काय बोलाल त्यांच्याबद्दल?
ते आमचा या बैलगाडा क्षेत्रातील एक कुटुंब आहे.
हा
आम्ही प्रत्येक जण प्रत्येकाला एकामेकाला जीव लावत असतो.
हा, त्यामुळे एकत्र असताय ना दादा. आजच्या मैदानाबद्दल काय बोलाल? श्रीनाथ केसरी मैदान, तुमचं आणि त्यांचा पण संबंध खूप चांगले आहेत शिंदे कुटुंबियांच्या.
मैदान हा खूप चांगला केला मैदान. पहिला असा मैदान आहे का शेतकऱ्याला चांगलं योगदान दिलेलं आहे.
हा,
शेतकऱ्याचा हा जिव्हाळ्याचा खेळ आहे, मातीतला खेळ आहे. त्या मातीतल्या खेळाला सर्वात प्रथम जो योगदान दिलेलं आहे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी. हो, लाख लाख.
ते आणि शिंदे साहेबांचा आणि तुमचं बी संबंध चांगला आहे दादा, काय बोलाल त्याच्याबद्दल? शिंदे साहेबांचा आणि तुमचं पण संबंध खूप जवळचे आहेत म्हणून काय बोलाल?
कारण की मी लहानापासून शिवसेनेमध्ये आहे आणि शिंदे साहेबांनी जी जगभरात जी स्वतःच्या कामानिमित्ताने जी छाप ओळख निर्माण केलेली आहे, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही लोकांसाठी नेहमी समाजसेवा करत असतो आणि ते कार्य करत असतो त्यांचं बघून.
त्यांनी पण गोवंश संवर्धन उचललं, त्याच्याबद्दल काय बोलाल? गोवंश संवर्धन सगळं गोमातेच्या रक्षणासाठी.
एक घरात आई आणि गोटेत माई गाई, की मी याच्या आधी पण बोललो होतो सँडी भाऊच्या मुलाखतमध्ये, या दोन गोष्टी आपल्या घरामध्ये असल्या, दारात असल्या तर घराची शोभणूक वेगळी असते.
हा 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 हा,
आपल्या हिंदू धर्माची गाय आणि आई याला आपण एकच संबोधलं जातो.
बरोबर. अभिजित भाई नमस्कार. काय सांगाल राहुल दादा, तुम्ही आणि पाटील साहेब एकत्र आहेत, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आम्ही सगळे एका घरातले भाऊ भाऊ असल्यागतच असतो काय सगळ्यांच्या
हा, कंटिन्यू दिसतंय एकत्र, त्याच्याबद्दल काय बोलाली बैलगाडी क्षेत्रातले?
काय नाही, आमचं एकमेकाबद्दल भावाभावाचं प्रेम आहे, त्यामुळं म्हणजे येणारच भेटायला.
हा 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 हा. सरजा कुठल्या गटात पळायला काय?
सरजा 51 गटात पळाला.
कशी पाहिली गाडी काय? त्याचं सरजाचं किती दिवस झालं नियोजन झालं होतं? सरजाचं नियोजन कधी झालं होतं?
काय झालं होतं, आधी 2-3 दिवस त्याचा पायरा दोषात होता, दात पाडल्यामुळं तो पायरा मोडला.
हा
ते अचानक त्या पठाण सर तळेगावचे त्यांचा देवाबाई त्याच्यावर बैल होता.
हा. मग नियोजन झालं का? काय बोलाल आज पाटील साहेब आहेत, राहुल दादा आहेत, काय बोलाल त्यांच्याबद्दल?
हा झालं. हे सगळे मला मोठ्या भावागतच आहेत सगळे.
हा
पाटील दादा असतील, राहुल दादा असतील, हे सगळे मला मोठ्या भावागत आहेत, एका कुटुंबातले असल्यागतच आहेत सगळे.
हा. देख पाटील कडे. पाटील साहेब काय बोलाल आज सगळे मान्यवर एकत्र आहे?
मान्यवर म्हणजे तुमच्या प्रेमाखातीरच आम्ही मान्यवर झालेलो आहे. तुम्ही आम्हाला मोठं केलेलं आहे आणि आमच्या बैलाने केलेलं आहे, म्हणजे मथुरनं आणि टिटवीने केलेलं आहे.
हा हा. नाव केलेलं आहे मुंबईत पण गाडी पळायला, काय सांगाल आज बाहेरभर इतकी गर्दी दिसते, फक्त प्रेम आहे बाहेरभर भेटलेलं आहे ना, काय सांग?
हा, मथुरवर दादावर जे प्रेम करतं पब्लिक ते बेहिसाब आहे, म्हणजे असं की कुठल्या शब्दात सांगू शकत नाही.
हा. आणि तुम्ही पण आल्यापासून मला वाटतं बऱ्यापैकी मैदानात बघतो बाहेरभर असता, काय सांगाल त्याच्याबद्दल? कंटिन्यू बाहेर
ते काय घरातला विषय, त्यामुळे मोठ्या भावाला दादा आहे मला.
तिकडे आले तर आपल्याकडे असतात ना. टिटवीचं काय झालं आज पळला
पायाला लागलंय आज, पहिल्यांदा काढलाय.
आणि ती नवीन गर्दी नाही पळवली?
हा, 3 महिने झाले पळवलेलं नव्हतं, नाही अजून पळवले, पळवायचे आदतला 41 मध्ये, 41 मध्ये
पळली किती वेळ आहे? 81 मध्ये. हा हा.
चालेल.
पळव ना चांगली, कारण मला वाटते आता घेतल्यापासून कंटिन्यू गुलाल माहितच तिला.
होय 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 होय.
तुम्ही आता अजून एक नवीन खरेदी केली ना खाली जाऊन?
आवाज येत.
हा, अजून एक नवीन खरेदी केली ना ती खास खास मैदानासाठी?
हा, केले गोले आणि चान म्हणून. नाही नाही नाही, तसं काही नाही, एक नादासाठी.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज बिंजोडचा बादशाह मथुरभर नियोजन झालं, कसं काय कसं काय सगळं मिळून आलं सांगा,
झालं सगळं चांगलं नियोजन.
कसं कसं जुळून आलं होतं नियोजन?
आमचे मित्र आहेत प्रतीकदा म्हणून पुण्याचे आहेत, त्यांचा फोन आलता, अशा अशी आपण गाडी पोळ्या चालते म्हणलं करू नियोजन.
हा हा हा. आणि पुष्पराज म्हणजे आदत मधली चर्चाच, कशी पडली गाडी काय?
टॉपचा विषय. गाडी चांगली पडली, काय लाईव्ह बंद असल्यामुळे काय बघायला मिळालं नाही.
हा.
पडली गाडी चांगली.
ड्रायव्हर कोण होते आपल्याच?
बाहेर ड्रायव्हर होता शिरसोडी.
काय म्हणते, कसं स्पीड लागली गाडीला काय?
नाही काय गाठ भेट नाही या गर्दीमुळे काय कळलंच नाही ड्रायव्हर कुठे गेला आणि चकडा कुठे आहे.
वासरला पण बघायला मी बघतो सकाळपासून बरीच गर्दी आहे ना, तर रस्ता बांधली म्हणून.
हो.
काय बोलाल पुष्पराजनं कमी काळात नाव केलं घेतल्यापासून आपल्याला, काय सांगाल त्याच्याबद्दल?
होय, चांगलं आहे, नाव चांगलं केलं.
आज आदत बैल आणि दुसरा बैल मैदान असल्यामुळे बरीच आदत वासर भेटली ना बघायला.
होय होय, चांगले.
मैदानाबद्दल काय बोलाल, एवढं मोठं मैदानाचं नियोजन आहे, काय सांगाल तुम्ही?
मैदान एकदम चांगल्या रीतीचं आहे, फाट्या चांगल्या आहेत, त्या नियोजन व्यवस्था आहे.
हा हा.
जरी अंधार वगैरे झाला तरी लाईटीची चांगली सोय आहे, चांगलं आहे.
राहुल भाई काय म्हणले आले वासर?
राहुल दादांची अजून गाठ नाही पडली.
अरे.
पण फोनवर चर्चा झाली बऱ्यापैकी, वासरू फ्रेश आहे काय.
बाहेर तर तिथं जायत ना गर्दीत.
होय, गर्दी आहेत, फोटो चालू आहे त्यांचे.
हा हा काय म्हणले पण मथुरभर पळायला पण भारी वाटतंय ना, म्हणजे पैरा चांगलं चांगलं व्हायला लागलं, मोठं मोठं डायरेक्ट.
भारी म्हणजे काय? होय. होय.
काय सांगाल त्याच्याबद्दल? म्हणजे पुष्पावर पळतो म्हणून तर पैरा होती आहे ना.
होय, पण ते वासरू पण आपलं चांगलं.
हा.
होय.
काय सांगाल पुष्पराजबद्दल? देखणं रूप एक आणि वेगळं फळ आहे की नाही?
वेगळा पळ आहे त्याचा. होय. आता 16 महिन्याचा आहे.
हा.
चांगला आहे. स्पीड होय.
आदत अजूनच आहे की नाही? म्हणजे अजून आदत आहे तुम्हाला.
नाजूक वासरू आहे अजून, एवढं काय त्याला हे नाही.
हो, तुम्ही पण टप्प्यानंच काढता ना?
10-15 दिवसाच्या गॅपवरच काढतो वासरू.
ते कशासाठी म्हणजे काय?
काय टिकून बैल पळावा पुढे भविष्यात चांगला म्हणून आपलं राखून हळूहळूच खेळायचं.
हा. म्हणजे टप्प्या टप्प्याने टप्प्या टप्प्याने खेळत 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 पुढे वासरण्याचं का?
टप्प्या टप्प्यात. हा. हो.
बाकी टीम कोण कोण आले आज?
टीम आता गेलेत नाश्ता करायला, आम्ही एक 2-4 जण आहे.
हा. हा, राहुल बँकडे बघितलं, राहुल बँकडे बरीच गर्दी आहे ना. तरी बाई येतील, वासराकडे येतील 100% बाई हा.
राहुल भाईकडे 100% येणार. खाली खाली जाताना
किती दिवस आधी आधी किती दिवस नियोजन चालतं की बाबा का आधी आधी ओपनचं ठरलं होतं आहे ना मैदान?
आधी ओपनचं ज्या दिवशी नाही ओपनचं मैदान पडलं त्या दिवशी आमची चर्चा झाली नुसती, प्रत्येक दाबर झाली चर्चा.
हा हा हा
नंतर शुभमचा फोन आला, काय नियोजन आहे काय नाही काय, म्हणले मैदान आदत पडण्याची शक्यता आहे, काय करूया.
हा.
म्हणलं आता काय करूया, हा गाडी हाणायची, म्हणलं काय करूया, झालं नियोजन.
हा. चांगलं झालं, मोठं नियोजन झालं आहे की नाही?
होय, मोठं नियोजन झालं.
आता परत कधी गाडी दिसेल पळताना आपल्याला तरी?
बघू, दादा म्हणले चांगली गाडी जर पळेल तर 100% सहकार्य सगळं राहणार आपल्या गोट्यावर, तिकडे त्यांच्या फार्म हाऊसला वासरू उतरायला लागेल म्हणजे तुला.
बिनजोड. हम्म. हम्म. हा, तिकडे गेले म्हणजे येत्या काळात मुंबईला पण बिनजोडला दिसेल पुष्पराज
100% दिसणार, 26 जानेवारीला दिसेल.
आणि मथुर बरं दिसेल.
होय, असं सांगू शकत नाही पण दिसेल, त्यांच्या नियोजनात पळेल.
हा हा हा, कारण मुंबईला बिनजोड पळणं आहे की नाही, म्हणजे एक लय मॉप एक वेगळंच क्रेज असते तिकडची.
होय होय होय, वेगळे वेगळे.
आणि वासरूची मुंबईला पद्धती पब्लिकला थांबूच होतं परत म्हणतात आहे ना.
होय होय होय.
आपलं पुष्पराज दोन्ही खांदी ना तसं?
दोन्ही खांदी पळतो, दोन्ही.
कुठनं पण घाला, काय पण घाला, आहे की नाही?
हो हो, कसा पण.
कारण मी आता बघतोय तेव्हापासून चालू सीझन गुलाल कंटिन्यू चालूच आहे.
चालू आहे, चालू
किती पब्लिक आलं बघायला परत मथुरवर पळायला किंवा आता चर्चेत आहेच पुष्पराज, सकाळपासून किती आले तरी अंदाजे?
आहे. सांगू शकत नाही किती आलं पब्लिक काय.
हा.
शुभ दादा या की, या की.